चला आज आपण ना घरातील फक्त 3 साहित्य वापरून एकदम मार्केटसारखी जी मावा आइस्क्रीम असते ना ती बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर काय केले, चुलीवर मी साधारणतः 1 लिटर दूध, हे फुल फॅट दूध आहे, पाणी न टाकलेलं ठेवून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता हे दुधाला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची. फुल फॅट दूध आहे त्यामुळे आपल्याला हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर काही मिनिटातच आपलं हे दूध छानपैकी उकळलं गेलेलं आहे आणि याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता ही कढई मी थोड्या वेळानं बाजूला खाली काढून घेत आहे, थोडंसं आटलेलं आहे त्यामुळे. आता त्याच चुलीवर मी दुसरी कढई ठेवली, त्यामध्ये साधारणतः 1 वाटी साखर टाकून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण याचा आपल्याला कॅरेमल तयार करायचं आहे आणि असंच हलवत हलवत राहायचं आहे. काही वेळातच आपली साखर विरघळायला चालू होते. आणि इथे ना कधी कधी काय होतं, आता बरेच जण आईस्क्रीम करता वेळेस घाबरतात, तर तुम्हाला वाटेल की साखर विरघळली पण याच्या अशा गाठी गाठी कशा होतात, पण काही वेळातच ना आपली साखर एकदम अशी विरघळत जाते आणि तुम्ही पाहू शकता एकदम अशी विरघळली गेलेली. तर मी थोडीशी कढई बाजूला काढून घेत आहे, जेणेकरून हे कॅरेमल करपू नये. तर करपल्यामुळे आपल्या आईस्क्रीमला करपट वास येतो, त्यामुळे आपल्याला खूप व्यवस्थितपणे करायचं आहे. थोडंसं ठेवलं की लगेच बाजूला काढून मी परत हलवून घेत आहे. मस्तपैकी ते आपलं असं कॅरमल बनवून तयार झाले. तुम्ही पाहू शकता किती दिसायला छान दिसत आहे. तर तयार झाले. आता दुधाची कढई होती ती चुली मांडून घेतली आणि हे सगळं कॅरेमल यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे आणखीन एक आपल्याला घाबराट होईल की आता काय, ती म्हणजे साखर, म्हणजेच हे जे कॅरेमल आहे ते दुधात टाकल्यावर त्याचा थोडासा असा एकमेकाला चिटकतं. तर इथे घाबरायचं काही कारण नाही, कारण हे थोड्या वेळ असंच राहतं आणि नंतर याची पूर्ण यामध्ये विरघळून जातं. आता आपण ना एका वाटीमध्ये मी दूध घेतलं, या दुधामध्ये साधारणतः 3 चमचे किंवा 2 चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण जर तुम्हाला एकदम बाजारामध्ये जे आपण मावा कुल्फी म्हणतो किंवा आईस्क्रीम म्हणतो ना, सेम तशीच हवी असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरचा नक्कीच वापर करा. मिल्क पावडर यामध्ये टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या दुधामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर टाकून घ्यायची. तर साईड साईडचं कडेला लागलेलं मी थोडंसं काढून घेत आहे आणि जी मिल्क पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घेतली होती ना ती पण यामध्ये टाकून हलवून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी ते हलवून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे आटलं देखील गेलेलं आहे. आणि लगेच आता आपण याला थोडंसं आणखीन 5 मिनटं असंच चुलीवर ठेवून घेणार आहोत आणि नंतर या आपल्याला खाली काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर मी चुलीवरून हे खाली काढून घेतलेलं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा एकदम असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आणि एकदा फिरून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये थोडीशी अशी दुधाची साय आलेली असते ना ती पूर्ण साय बाजूला होते. आणि कसा छोटासा डबा घेतला, या डब्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं. याला टोपण लावून आपण साधारणतः 6 ते 7 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. 6 ते 7 तासानंतर उघडून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपली आईस्क्रीम एकदम परफेक्ट सेट झालेली आणि एकदम परफेक्ट ही जी आपण बाजारातून विकत आणतो ना सेम तशी चव लागते, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर टाकली. आणि ते एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिल्क पावडर टाकल्यामुळे या आईस्क्रीममध्ये ना आईस क्यूब म्हणजेच बर्फ तयार होत नाही आणि एखाद्याला तुम्ही काही खायला द्याल ना तर तो सुद्धा म्हणणार नाही की ही घरी बनवली, कारण एकदम मार्केटसारखी लागते. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी घरातीलच साहित्य वापरून तुम्ही बनवू शकता. यावर ना मी थोडेसे बदाम टाकून घेत आहे, जेणेकरून खाण्यासाठी आणखीनच मस्त लागते. पहा किती यम्मी झाली आहे. तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्की.